एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुका, त्याचप्रमाणे हिंगोली जिल्हा आणि सर्व महाराष्ट्रात आज निवड झालेली आहे. आज निवडीचं या तालुक्यामधून पूर्व आणि पश्चिम, त्याचप्रमाणे एक चौथा भाग म्हणून औंढा सर्कल असे मंडळाचे अध्यक्ष म्हणून आणि शहराचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहेत. पूर्वेमध्ये डॉक्टर अवधूत शिंदे यापूर्वीसुद्धा तीन वर्ष भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष राहिले. परत त्यांना पार्टीनं एक पूर्वेचा तालुका अध्यक्ष म्हणून संधी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पश्चिमेसाठी जो की या शहराचं विस्तारक म्हणून आणि हिंगोलीचं जे की जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार भार माननीय तानाजीराव मुटकुळे या ठिकाणी विस्तारक म्हणून ज्यांनी एक चांगलं काम ज्ञानेश्वर मुंदाड यांनी केलेलं आहे आणि यांची नियुक्ती पश्चिमेमधून तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे वसमत शहराचे माजी उपाध्यक्ष आणि एका पतसंस्थेचे अध्यक्ष राहिलेले आमचे दोन वेळेस या नगरीमधून निवडून आलेले नगरसेवक विष्णू बोचकरी या शहराचे मंडल अध्यक्ष झालेले आहेत. त्याचप्रमाणे पुरजळ येथील त्या सर्कलमधून चार सर्कलमधून एक तालुका अध्यक्ष म्हणून राजू आहेर यांची निवड झाली आहे. या चौघांनासुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पार्टीचं वरच्यावर तुमच्या हातून एक चांगलं काम व्हावं आणि या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, या तिन्ही जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा भगवा कसा फडकला पाहिजे या तिघाच्या मार्गदर्शनाखाली, चौघाच्या मार्गदर्शनाखाली सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील आणि यांना पुढील भावी काळासाठी मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून परत एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.